Vidhansabha निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. मात्र सर्वांचं लक्ष लागलंय ते जागा वाटपाकडे. यातच Mahayuti च्या गोटातून जागा वाटपासंदर्भात मोठी बातमी हाती येते. बघूया एक रिपोर्ट. लोकसभेचा स्ट्राईक रेट, विधानसभेचा फॉर्म्युला. स्ट्राईक रेट हेच जागा वाटपाचं सूत्र. जिंकून येण्याची क्षमता जागा वाटपाचं सूत्र. विधानसभेआधी Mahayuti जागा वाटपाबाबत खलबत होताना दिसतायत. लोकसभेचा स्ट्राईक रेट आणि जिंकून येण्याची क्षमता हे जागा वाटपाचं सूत्र असल्याचं मोठं विधान मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केलंय. अनौपचारिक गप्पांमध्ये मुख्यमंत्र्यांनी या केलेल्या विधानाची आता चर्चा सुरू झाली आहे. अनौपचारिक संवादामध्ये मुख्यमंत्री नेमकं काय म्हणाले, एक नजर टाकूया. स्ट्राईक रेट हे जागा वाटपाचं सूत्र, जिंकून येण्याची क्षमता हेही जागा वाटपाचं सूत्र आहे. लोकसभेत ज्याचा स्ट्राईक रेट जास्त त्याला सर्वाधिक जागा हे जागा वाटपाचं सूत्र असेल. येत्या 8 ते 10 दिवसात जागा वाटपावर अंतिम निर्णय होणार आहे. Mahayuti त जागा वाटपाचा तिढा नाही. नोव्हेंबरमध्ये विधानसभेची निवडणूक होण्याचे संकेत आहेत. 2 टप्प्यांमध्ये Vidhansabha निवडणूक होण्याचे संकेत मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. नोव्हेंबरमध्ये Vidhansabha होणार असून 2 टप्प्यात मतदान होणार असल्याचं शिंदे यांनी औपचारिक गप्पांमध्ये सांगितलंय. लोकसभेत कोणत्या पक्षाचा किती स्ट्राईक रेट होता त्यावर एक नजर टाकूया. शिवसेना शिंदे गटानं लोकसभेत 15 जागा लढवल्या, त्यापैकी 7 जागा जिंकल्या. स्ट्राईक रेट होता 46%. भाजपने 28 जागा लढवल्या, त्यापैकी 9 जागा जिंकल्या. स्ट्राईक रेट 33%. राष्ट्रवादी अजित पवार गटाने 4 जागा लढवल्या, त्यापैकी 1 जागा जिंकली. स्ट्राईक रेट 24%.
त्यांचा अधिकार आहे ना, आपला अधिकार नाहीच आहे कुणाचा. निवडणूक आयोगाचा अधिकार आहे, 2 टप्प्यात घ्यावं, 3 टप्प्यात घ्यावं, 1 टप्प्यात घ्यावं, 4 टप्प्यात घ्यावं, पूर्णपणे त्यांचा अधिकार आहे. त्यांना स्वायत्तता आहे, त्यांचा अधिकार आहे.
दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या स्ट्राईक रेटच्या अनौपचारिक गप्पांवर संजय राऊतांनी जोरदार टोला लगावलाय.
यांचा कसला स्ट्राईक रेट आहे? स्ट्राईक रेटच्या गोष्टी कराल तर तुमचा काय स्ट्राईक रेट आहे? हा, तुमचा स्ट्राईक रेट गद्दारीच्या बाबतीमध्ये फार मोठा आहे, लुटमारीच्या बाबतीमध्ये स्ट्राईक रेट तुमचा खूप मोठा आहे, भ्रष्टाचाराच्या बाबतीत तुमचा स्ट्राईक रेट मोठा आहे, खोटं बोलण्याच्या बाबतीत तुमचा स्ट्राईक रेट मोठा आहे, कामाच्या बाबतीत तुमचा काय स्ट्राईक रेट आहे? तुम्हाला माहिती आहे का, लाडकी बहीण योजना.
दुसरीकडे Mahayuti त जागा वाटप स्ट्राईक रेटवर होणार नाही. विधानसभेची जागा जिंकणं हा जागा वाटपाचा फॉर्म्युला असल्याचं चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले.
एकच आकडा जिंकण्याकरता लढायचा आहे. जिथे अजितदादा जिंकेल तिथे अजितदादाचा आग्रह आम्ही मान्य करू, जिथे एकनाथ शिंदे जिंकेल त्यांचा आग्रह मान्य करू आणि जिथे आम्ही जिंकतो आहे त्या ठिकाणी ते आग्रह मान्य करतील. हाच Mahayuti चा फॉर्म्युला आहे, याच्यापेक्षा वेगळा फॉर्म्युला नाही आहे.
लोकसभा निवडणुकीत भाजपने सर्वेक्षणाचे आकडे दाखवले होते. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना उमेदवार बदलणं भाग पडलं होतं. त्याचा फटकाही बसला होता. मात्र आता विधानसभेला उमेदवार निवडताना लोकसभेचा स्ट्राईक रेट आणि जिंकून येण्याची क्षमता हाच निकष असणार असल्याचे संकेत मुख्यमंत्र्यांनी दिले. Bureau report, Zee 24 Taas.
Zee 24 Taas.